नमस्कार. बघा, पोलीस भरती करणाऱ्या मित्रांसाठी ही सर्वात महत्त्वाची Good News आहे. बघा, नुकतीच काल राज्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबतची बैठक पार पडली, त्यामध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करावयाची असल्याने घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीतील सर्व पदांची गणना करून त्याबाबतची माहिती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करावी. बघा, आता सविस्तर ते बैठकीमध्ये काय ठरले आहे ते आपण आता हे बघा. विषय राज्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबतचा आढावा बैठकीबाबत. बघा, कधी भरली होती? 14 जानेवारी 25ला. बघा, इथं पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पोलीस आयुक्त, सर्व परिक्षेत्रीय विशेष पोलीस महासंचालक, पोलीस उपमहानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांची 10 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कायदा व सुव्यवस्थेबाबत आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. सदर बैठकीस अपर पोलीस महासंचालक, अपर पोलीस बघा, हे वाचण्याची काही गरज नाही. तर असे म्हणजे संपूर्ण मोठमोठ्या अधिकाऱ्यांची परिषद बैठक भरलेली आहे. त्यामध्ये काय काय म्हणजे राज्याची सुव्यवस्थासाठी आणखी किती पोलिसांची भरती करावं लागेल, काय करावं लागेल, संपूर्ण यामध्ये त्यांनी घेतले. हा मुद्दा इथे सर्वात महत्त्वाचा आहे. बघा काय, मस्साजोग बीड येथील सरपंच हत्या प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी सकल मराठा समाज तसेच स्थानिक व आमदार यांच्या वतीने जन आक्रोश मोर्चे व सभा आयोजित करण्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर संबंधित घटकांनी योग्य ती दक्षता घेऊन उपाययोजना कराव्या. याप्रमाणे सकल ओबीसी समाज व वंजारा समाज यांच्याकडून देखील त्यांचे समाजास लक्ष्य करण्यात येत असल्याचे कारणावरून मोर्चे व सभा आयोजित करण्यात येत असून संबंधित घटकांनी योग्य ती दक्षता घेऊन उपाययोजना करावी. बघा, महाराष्ट्रात सध्या भरपूर सामाजिक तेढ निर्माण होत आहे, त्यासाठी भरपूर पोलिसांची आवश्यकता आहे. त्यामुळे नवीन पोलीस भरती ही लवकरच येणार आहे. ही सर्वांसाठी आपल्यासाठी महत्त्वाची Good News आहे. आणि जर तुम्हाला नवीन बघा पॉलिटीचे जर तुम्हाला कलमा लक्षात राहत नसतील तर आपल्याकडे संपूर्ण पॉलिटीच्या कलमांची ट्रिक्स PDF आहे. तुम्ही या चॅनलवरील पॉलिटीच्या कलमांचे व्हिडिओ पहा आणि ते जर तुम्हाला आवडले असेल तर आणि आवडल्यानंतर जर तुम्हाला त्याची PDF घ्यायची असेल तर तुम्ही मला 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. अगोदर तुम्ही व्हिडिओ पहा, जर आवडले तरच पेड PDF घ्या आणि अत्यंत माफक दर ठेवलेला आहे. तुम्हाला नक्कीच पोलीस भरतीमध्ये येणारे त्याचा फायदा होईल. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.